नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत उडदाच्या आणि तांदळाचे अप्पे. त्यासाठी 1 ग्लास उडदाची डाळ, 3 ग्लास तांदूळ घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मी इथं राशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. हे आता स्वच्छ धुवून घ्यायचे 3 ते 4 पाण्यानं आणि 7 ते 8 तास भिजू टाकायचं आहे. हे बघू शकता मी भिजू टाकले आणि आता हे वाटण थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी वाटण केलं आहे. तसंच हे सगळं बारीक करून घ्यायचं आणि एका पॅकबंद डब्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. ते अगदी पूर्ण रात्रभरासाठी आपल्याला ठेवायचं आहे. मी एक मोठा डबा घेतला आहे स्टीलचा आणि त्याच्यामध्ये हे सगळं बॅटर ओतून घेतलेलं आहे आणि हाताने छान फेटून घ्यायचं, कारण उडदाची डाळ हे चिकट असते, त्याच्या गुठळ्या तयार होतं, त्याच्यामुळे छान असं फेटून घ्यायचं आणि पॅकबंद डबा लावून ठेवायचा. आणि जर हे फॉर्मॅट व्हायचं असेल तर थोडंसं मीठ घालूनसुद्धा तुम्ही होऊ शकता. बघू शकता किती सुंदर अर्धा डब्याच्या कमी आपलं पीठ होतं. आता हे पूर्ण डबाभर झालेलं आहे आणि छान असं फॉर्मॅट झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता टाकून ठेचा बनवला आहे. तो ठेचा मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. मी कोथिंबीर, कांदा सुद्धा टाकून घेत आहे. कच्चाच कांदा आहे. तुम्ही हे सगळं एकत्र शिजवून थोडंसं फार परतून घेऊ शकता किंवा मग कच्चंही टाकू शकता. त्यानंतर आता इथं बघू शकता टोमॅटोसुद्धा टाकत आहे मी. आणि हा जो दिसतोय तो आलूचा किस आहे. एक आलू मी किसून घेतला, पण अगदी बनवायच्या वेळेवर माझ्याकडे कोणीतरी येऊन गेलं, त्याच्यामुळे तो जो आलूचा किस आहे त्याच्यामध्ये टोमॅटोचा रस मिक्स झाला म्हणून ते लाल दिसतंय. आणि आता तुम्ही बघू शकता मी हे सगळं याच्यामध्ये मिक्स केलं आहे आणि हे सगळं आता छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. टोमॅटो, कांदा, ठेचा आणि आलूचा किस. याच्यामध्ये आणखी साऱ्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. आणि ह्या भाज्या जर तुम्हाला कच्च्या नसेल करायचं तर तुम्ही थोडंसं परतून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी 2 ते 3 चमचे तेलसुद्धा, थंडच तेल याच्यामध्ये टाकून घेते. याच्यामुळे काय होतं ना की असं स्पंज होतं आणि छान असे नरम नरमसुद्धा होतात. त्यानंतर आता इथं मी एक अर्धा चमचा कमीच समजा सोडा घालून घेते. मी इनो टाकत नाही, त्याच्यामुळे सोडा टाकून घेते आणि छान एकजीव असं फेटून घ्यायचं. एकाच याच्याने ते फेटायचं. आणि त्यामध्ये आधीच मी रात्री थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसंच मीठ घालते. फॉर्मेट होण्यासाठी जर हिवाळ्याचे दिवस असेल तर तुम्ही त्याला छान गरम कपड्यांना झाकून किंवा मग 1 चम्मच मीठ टाकून ते ठेवून द्यायचं. म्हणजे काय असं होतं, छान असं मस्त असं आंबून येतं. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता मी सगळं एकजीव केलं आणि इथं गॅसवर अप्पेपात्र ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता सगळ्या आप्प्या पात्रामध्ये तेल टाकून ब्रशच्या साहाय्याने पूर्ण लावून घेते, म्हणजे खूप आपले तेलकटसुद्धा अप्पे होणार नाही. आणि हे सगळं बॅटर प्रत्येक याच्यामध्ये टाकून घेते मी छान अप्प्याच्या साच्यामध्ये. तुम्ही बघू शकता छान असं आपले तयार होत आहे. आणि मध्ये नंतर टाकायचं, कारण काय होतं की मध्ये गॅस जास्त लागतो आणि साईडला गॅस कमी असतो, त्याच्यामुळे पहिले साईडचं भरून घ्यायचं, त्याच्यानंतर टाकायचं आणि झाकून ठेवायचं. आता बघू शकता मी इथे अप्प्यासोबत डाळीची चटणीसुद्धा करते. चण्याची डाळ मी हे 1-1.5 तास भिजू टाकली वाटीभर आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण घातलेला आहे. आणि माझ्याकडे दही अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे मी ताक टाकून घेते. ताक अवेलेबल होतं. तुम्ही बघू शकता आपले अप्पेसुद्धा छान फुगून मस्त झालेले आहे. एक बाजू शिजल्या गेली आहे आणि वर कोरडे झाले, त्याच्यामुळे मी त्यातला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतलं आणि आता ते परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता खालची बाजू मस्त असं खरपूस आपली भाजून घेतली आहे. त्यानंतर सगळे अप्पे पलटवले आणि परत अजून एखाद्या मिनटासाठी मी ते झाकून ठेवणार आहे. गॅसचा पॉवर खूप हाय नाही करायचा आणि खूप मीडियमही नाही, म्हणजे खूप लहानही नाही, मीडियम याच्यावर करा. तुम्ही बघू शकता आपले अप्पे छान शिजले. आता परत मी दुसऱ्यांदा टाकून घेते. परत बघू शकता छान असे शिजले. आता परत झाकून ठेवते, तोपर्यंत आपण चटणीसुद्धा तयार करून घेऊया. आता मी हे अप्पे बघू शकता दुसरेसुद्धा आपले अप्पे छान मस्त असं फुगून टम्म फुगलेले आहेत आणि दुसरी बाजूसुद्धा त्याची छान करपूस भाजून घेतलेली आहे. आता इकडे मी चटणीचं तयार केलेलं होतं, ज्यातून वाटून घेतली ते डाळ ताक वगैरे टाकून आणि आता याच्यामध्ये ठेचा. हा तुम्ही बघा म्हणाल की एवढी मोठी चटणी काय, तर माझ्याकडे मी अप्प्याचं थोडं जास्त टाकलं, माझ्याकडे पाहुणे येणार होते, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज अप्प्याचाच नाश्ता करूया. आता याच्यामध्ये मी जिरं, मोहरी, 2 मोठे चमचे तेल टाकून गरम करायला ठेवलं. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेत आहे. त्यानंतर आपण हे जे आहे हे या चटणीच्या तडक्यासाठी तयार करत आहोत. आता तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये छान तडका टाकून घेतलेला आहे आणि तडकासुद्धा आपला मस्त बसलेला आहे. आता ही चटणी मीठ टाकून आणि थोडंसं साखरसुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेते. जर तुम्हाला साखर नसेल टाकायची तर तुम्ही स्किप करू शकता, पण मला आवडतं, त्याच्यामुळे आता मी याच्यामध्ये छान अशी साखरसुद्धा आणि मीठ टाकून घेतलं. आपली चटणीसुद्धा तयार झाली आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर आणखी तुम्ही पाणी किंवा हे टाकू शकता. आता बघू शकता आपले अप्पे छान असे मस्त तयार झालेले आहे आणि अप्पे छान असे नरम नरम सॉफ्ट झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता मी तोडूनसुद्धा दाखवते अप्पे किती सुंदर आणि झाले. पटकन होतात, पण एवढंच आहे की याला आंबवण्याची जी प्रक्रिया आहे ती थोडासा उशीर लागतो, नाही तर हे अप्पे खाण्यासाठी खूप सुंदर आणि खूप मस्त लागते. कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.